लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज पार पडली. त्यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघातही आज मतदान झाला. बदलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले, युवती अध्यक्षा प्रियंका दामले, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, भूषण कराळे, हर्षदा गायकवाड यांच्यासह शेकडो तरुणांनी एकत्र येत मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी प्रत्येकाने अवश्य मतदान करावे असं आवाहन कॅप्टन आशिष दामले यांनी केलं आहे.
नाही, खरंच मला अभिमान आणि आनंद आहे या गोष्टीचा की आपण जे जगात लार्जेस्ट डेमोक्रेसी हे भारताला मानतो आणि त्या भारताचा नागरिक म्हणून आज मतदानाचा हक्क आम्ही सर्वांनी बजावलेला आहे. मी या शहराचा आणि भारताचा एक तरुण नागरिक म्हणून सर्वांनाच त्या ठिकाणी आवाहन करीन की सर्वांनी मतदानाचा हक्क हा अवश्य बजावला पाहिजे, जेणेकरून आपला देश हा सक्षम झाला पाहिजे.
आत्ताची अ, जी काही परिस्थिती देशाची किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याची बघता खरं तर अ, आज मतदानाचा हक्क बजावणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्याच्यामुळे बदलापूरच नाही तर पूर्ण जिथे जिथे मतदान आहे, पूर्ण मुंबई, भिवंडी, कल्याण, बदलापूर, कल्याण सगळीकडेच अ, सगळ्या तरुणाईला आणि अ, मी महिलांना खास करून हे आवाहन करीन की त्यांनी जरूर येऊन मतदान करावं. आणि अ, एकंदरीत आपल्या बदलापूरची जरी परिस्थिती बघता बरेच जण गावावरून आलेले आहेत मतदान करायला. त्याच्यामुळे अ, हा हक्क अ, हाच एक आपल्याला ऑपॉर्च्युनिटी देईल आपल्याला पाहिजे असलेला बदल घडवण्यासाठी. त्याच्यामुळे अ, सगळ्याच नागरिकांनी जरूर मतदान करावं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.